देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज चॅनल डी पी ए न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा मोखाडा तालुक्यातील अति दुर्गम आणि छोटेखानी आडोशी गावात विलास कचरू गांगुडे हे बौद्ध कुटुंब वास्तव्य करून राहत आहे परंतु प्रसार माध्यम किंवा कोणतीही माहिती मिळण्याचा अभाव असताना देखील गांगुडे यांचा मुलगा संदेश याने अथक परिश्रम घेऊन भारतीय सैन्य दलात महार महार बटालियन मध्ये आपली वर्णी लावून घेतली आहे त्याची ही देशभक्ती पाहून बौद्ध समाज बांधवांसोबतच संपूर्ण गावाने संदेशला शुभेच्छा देत अक्षरशः महोत्सव साजरा केला आहे संदेश गांगुडे यांनी मध्य प्रदेशमधील सागर महार रेजिमेंट सेंटर येथे बावीस मार्च ते तीन डिसेंबर दरम्यानच्या नऊ महिन्यात कठोर परिश्रम घेऊन प्रशिक्षण घेतले आहे सिक्कीम येथे अठरा मार्च रोजी जनरल ड्युटी पोस्टवर देशसेवेसाठी आता तो रुजू होणार आहे बाहेरचे जग पाहिले नसतानाही एका अशिक्षित कुटुंबाने आपल्या मुलाला देशसेवेसाठी पाठवायचे धाडस करणे हे इतरांसाठी खूपच प्रेरणादायी आहे हिमवर्षा किंवा कोणत्याही आपत्तीजन्य वातावरणात खंबीरपणे देशाचे संरक्षण करण्याचे भाग्य लाबने ही कौतुकास्पद बाब आहे आणि अशिक्षित कुटुंबातून स्वतःच्या प्रयत्नातून ही संधी मिळवणे यासारखे दुसरे भाग्य नाही असे गौर उद्गार मोखडा पंचायत समितीचे उपसभापती यांनी काढले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची जिद्द ठेवली की यश अंतरावर असते मात्र त्याच्यावर धोरणात्मक अंमलबजावणी सैन्य दला गवसणी घातली आहे याचा मला सार्थ अभिमान आहे असे प्रतिपादन मोखळा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे यांनी केले तर देशसेवेचा वसा घेऊन देशाचं रक्षण करण्याचा जन्मजात वसा लाभणे ही भाग्याची गोष्ट असल्याचे मत ग्रामपंचायत विस्तार अधिकारी महेंद्र उबाळे यांनी व्यक्त केले कार्यक्रमासाठी भाऊराव गांगुडे रेल्वे गार्ड ईश्वर गांगुडे समाजसेवक प्रकाश दोंदे मॅनेजर बाळू घाटाळ सरपंच चंद्रकांत गांगुडे रघुनाथ गांगुडे बाळू गांगुडे प्रकाश गांगुडे अनंता पाटील रमेश पाटील मंगेश दाते सर्व पंचक्रोशीतील नातेवाईक गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी सूत्र संचालन संजय साळवे यांनी केले डी पी ए साठी प्रतिनिधी सौरभ कांबळी मोखाडा ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका